बघा
अहो, बॉबीने आग लावली.
आग लावायचं काम केलेलं आहे. मला आग लावण्याबद्दल खूप
मस्त. नाही ना ग, बाळ ना मध्येच अडकलंय. अगं आता काय करायचं काही समजत नाहीये. त्या माणसाला तरी फोन करा. रूम डायरेक्ट लॉक होऊन गेला यार. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की बाळ आपलं विलामध्येच अडकलेलं आणि दरवाजा बाहेरून लॉक झाला होता, चावीमध्येच होती. आम्हाला भरपूर कमेंट्स आल्या की निष्काळजीपणा असं का करतात, बाळाला तुम्ही मुद्दामून मध्ये ठेवलं का? आता तुम्हीच सांगा, कोण बाळाला मुद्दामून मध्ये ठेवेल किंवा मध्ये कॅमेरा आहे का? तर असं काहीही नव्हतं. नेमकं काय झालेलं, प्रियाने बाळाला फीड केलं आणि बाळाला झोपी लावलं. त्यानंतर प्रिया बाहेर आली आणि किट्टू माती खेळत होता. माती खेळता खेळता किट्टू रूममध्ये जायचा प्रयत्न करत होता. त्याच्यामुळे बाबांनी म्हणजेच प्रियाच्या पप्पांनी दरवाजा ओढून घेतला आणि ओढून घेतल्यानंतर कळालं की अरे चावी तर मध्येच राहिली. आणि मग तिथून खरा आम्हाला प्रॉब्लेम सुरू झाला की सगळे बाहेर आणि बाळ एकटंच मध्ये. तर आम्ही त्या रूम मालकाला फोन केला आणि तो बोलला की चावी मध्येच असते इलेक्ट्रिक बोर्डच्या वरती. आणि मग सगळे विचार करायला लागले की आता हे ओपन कसं करायचं. आणि हे साधारणतः पाच एक मिनिटातच ओपन झालं. आपल्या व्लॉगमध्ये थोडासा सस्पेन्स क्रिएट करण्यासाठी मी तसा एंड ठेवला होता. आता बघा बाळाला आपण कसं बाहेर काढलं आणि कसा तो दरवाजामधून पप्पांनी जाऊन खोलला.
थोडं ते मग आता ते ओढून घ्या म्हणजे ओढून घेतलं.
हा तेच झालं आता.
आरडाओरडा करू नका, ते उठेल.
अहो विषय काय झाला माहितीये का, दरवाजा दरवाजा ओढून घ्यायला लावला ना तर तो लॉक झाला. त्यांना काय माहित चावी नाही म्हणून.
लागलेत का पण सगळे पण?
तो जाळीत आहे त्याच्या, तो जाळीत आहे. नाही नाही पण उघडलं पाहिजे ना, रडला तर काय करायचं. पाच मिनिटात तो बोलला.
उघडलं आणि तोडून टाकू आपण.
हा मग काय तोडावंच लागणार आहे. ती चावी नेमकी मध्येच राहिली आता.
तिथे मी तर त्याला अंगावर टाकलंय सगळं.
सगळ्या
ते हे किट्टू लोटत होता ना म्हणून मी लावायला लावलं ते.
किट्टू थोडी मस्ती कमी कर दादा.
तो चालला होता तिकडे ना, म्हणून म्हटलं आवाज येईल पप्पा.
पिन बापरे, लो मध्ये गेली.
हा बरं झालं. नाही मग ते कस काय हो?
तिकडनं गेले, मागची खिडकी उघडी आहे.
बापरे बापरे बापरे.
म्हणजे एवढी सेक्युरिटी या.
थांबा थांबा थांबा. बापरे बाप्पा इकडे पा.
गेले का?
हो घुसले हो, खिडकीतून घुसले हो.
खिडकी मोठी आहे ती.
सगळे आले बघायला आता.
बापरे पप्पा, नसून जाता नका जाऊ, थांबा, तो येतोय. नाही नाही, हाय छोट आहे. नाही तर रोहितला पाठवा.
गेले गेले.
अरे अम्मा, बरं झालं खिडकी.
हे इथे बाळ आमचं.
बाळ झोपले, काय टेन्शन नाही.
बापरे
खेकडी.
काही खरं नाही हो. तू कुठं रे बरं, चल चल. ते बाय मारत नको जाऊ रे किट्टू दादा.
बघा असं करतो, मला मारतो. सगळे गेले तर तो पण चाललाय त्याच्यात.
माझ्या मुंगा.
चला
सिक्युरिटी लय जबरदस्त आहे. बंद कर बागेत.
सांगतो त्याला उघडल्यावर.
बाबाला काय माहिती नाही काय झालं.
माहितीये.
माहिती. अरे बापरे, जीवा जीवा आला तशी.
हॅलो, हा हा उघडलं उघडलं, ते विंडो उघडी होती. हा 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 तेच करतो.
पप्पानी या खिडकीमधून गेले पप्पा.
हा
ए, एवढीशी जागेतून आले पप्पा तुम्ही?
हा
बापरे, आणि कसं काय ओपन झाली पण विंडो?
अगं उघडली ती पप्पांनी, बरं झालं. तेवढं चावी घ्या ना सोबत.
काही बाहेरच ठेवून आता आपण. प्रीतू बरं चला, माझा राजा झोपला होता इथे. देवा मेरा बरोबर काही काय.
बरोबर.
आताशी बाई निवांत झाली आहे. दरवाजा उघडला, बाळ सुखरूप आहे.
आता आई मग काय तर.
तो झोपला होता म्हणून टेन्शन नाही. जागी जागी तर आपण सोडलंच नसतं एकट्याला त्याला.
हा ना, त्याच्यामुळे बरं
पण
नाही
झालं.
मग कसं
झोपलेला होता आणि ते नेमका दरवाजा मी लावायला लावला आणि पप्पांनी ओढून घेतला.
नाही, किट्टू मध्ये चालला होता आणि त्याची डिस्टर्ब होईल म्हणून पप्पाला म्हणलं दरवाजा उघडून घ्या, पण ते लॉक होता, आपल्याला काही माहित नव्हतं एवढं
हा,
तेच ना,
ऑटोमॅटिक. आणि चावी त्या माणसाकडे होती. पण तो म्हटलं मी पाच मिनिटात येतो, पण पप्पा तिथे मागून जाऊन
त्याच्यामुळं
<laughs> उघडला.
खिडकी उघडी होती ना शिफ्टी, म्हणून ते पण पप्पांनी चेक केलं.
पप्पा त्या पण कामात हेच आहेत.
एक्सपर्ट
नाही नाही, आता इकडच्या उघड नाही.
इकडे
माहीर.
माहीर आहेत, माहीर.
माहेर आहेत, माहेर.
माहीरला
माहेरचा बाबा
माहेर तेच नाव
वाचवण्यासाठी माहीर,
माहेर.
आहे.
हा माहीरला वाचवण्यासाठी माहीरचे बाबा माहीर बनून खिडकीतून गेले होते एकदा. काय
हा.
त्याला एवढी एवढीच खिडकी पण.
आ, पप्पा तुमचा इंटरव्ह्यू घेतो, थांबा.
हा,
कसं वाटतंय मग माहीरचा जेव्हा तुम्ही असा बचाव केला, बचाव कार्यात तुम्ही स- सफल झाले, तर कसं वाटतंय तुम्हाला?
मी कुठं पण बचाव करू शकतोय. ट्रिक माहिती पाहिजे मला कुठून जायचंय आता ते. <laughs> चौकून फिरलो मी, पण ती एक खिडकी दिसली मला तिथं, ती जाळ लावली ना, ती जाडी कापली असती आणि मग मध्ये गेलो असतो.
हा हा बापरे, कापायचं बिपायचं काही नव्हतं, तर चावी आणणार होते पाच मिनिटात आपल्याला.
नाही नाही सांगतो. हा पण म्हणजे तर हे करायचं असतं.
खूप मस्त. हम्म,
एखादा पाण्यात डुबलं तर त्याला कसं वाचवायचं ते पण आपल्याला काय.
बरोबर.
त्याच्यावर माती नाही टाकायची, ते बी नाही टाकायची.
प्रीतू, हे बंद झाले परत कस काय?
त्यासोबतच हे बघा, आपला हा इलेक्ट्रिक कुकर आगारोचा, आपला एअर फ्रायर आगारोचा, आपण सगळं सोबतच घेऊन फिरतो
कोणते मला नाही माहिती आता. हेच ते दोन्ही दोन्ही चांगले
सोबतच घेऊन फिरलो.
आणि सगळं आता याच्यातच आपण स्वयंपाक बनवणार आहे पूर्ण.
बापाला माहिती आहे ना.
ते नाही टाकायचे लाडू. इथं बस.
आज आम्ही सगळं इथे बाहेर जेवण बनवतोय. म्हणजे अं, एकदम हँडी प्रोडक्ट आहे. मी बाहेर कुठे पण घेऊन जाऊन फिरू शकते.
जसं सांगितलं होतं आम्ही की पोर्टेबल प्रोडक्टच आम्ही यूज करतोय, बघा तसं.
हा हा एकदम छोटा आहे. तर आता मी घेऊन हे फिरते आणि आता मिक्सर मधून काढते याला.
हे जे आमचं ब्लेंडर ग्राइंडर आहे हे बघा.
बरं बापा, मग त्या वासानं सगळा वास निघून गेला.
हा मी सांगितलं ना ते भारी.
नाही लय भारी होत ते.
काय वास होत?
मम्मी लाडू काढा काढा काढा.
आपल्याला वाटलं की लय थंडी असेल, पण का असं काही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
एवढं काही नाही लोणावळ्याला, आपल्या मुंबईला जाम थंडी मम्मी, जाम
नाही काही नाही काही नाही.
हा, ते आचे काहीच नाही, आचे काय.
थंडी आहे.
हे बघा, इथे चिकन बॉईलला ठेवलंय, इथे भात लावलाय आम्ही.
हे बघा, आपण चालू आहे आपला कुकर, हा आगारोचाच आहे.
हा पण आगारच आहे. काही लोक बोलतात की आगारचं प्रमोशन करते आणि दाखवते, पण तुम्ही बघा आम्ही बाहेर फिरायला आलो तर सगळ्यात जास्त आम्हाला हेच काम आलंय.
हा,
आणि खरं सांगू, गॅस नाही या रूम मध्ये, गॅस नाही, फ्रीज नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, पण तरी आम्ही आमचं स्वतः जेवण बनवतो.
काहीच नाहीये, फक्त बेड आणि
हे बघा मिक्सर, कुकर, हा अजून एक cooker, air fryer.
Air fry.
आणि
आणि स- सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही बाहेरचं खाऊ नाही शकत जास्त दिवस.
येस, ज्यांना ज्यांना घरातलं खायला आवडतं त्यांच्यासाठी आगारो नेहमी मदत करतं.
बाहेर बाहेर आल्यावर आम्हाला घरातलं आवडतं, त्याच्यामुळे आम्हाला बेस्ट आगारूच आहे.
येस, आणि आम्ही प्रमोशनच नाही करत, तर आम्ही लाईफ सेव्हिंग
नाही नाही नाही.
आज तो प्रमोशन नाही करत आहे, बट स्तुती करतोय,
टूल्स देतो. येस, एक्झॅक्टली.
भाऊ, तो ग्लास इथं ठेवला आहे ना बरं का.
कारण की काम येते म्हणून.
ठीक आहे. काय <laughs> आम्ही बसू शकत, थंडी वाजली ना.
तुम्ही काय करतात? बार्बिक्यूच आहे.
हा,
बार्बिक्यू लेट होणार आहे कारण चिकन मॅरिनेट होत आहे.
ते मॅग्नेट होत ना ते.
हे बघा, इकडे कोमल चिकन मॅरिनेट करते. आणि सगळ्यात महत्वाचं काम आपल्या बॉबीने केलेलं आहे शेकोटी पेटवण्याचं, कारण खूप थंडी वाजत होती सगळ्यांना. हे बघा.
बॉबीने आग लावली.
अहो, बॉबीने आग लावली.
हं?
बॉबीने आग लावली.
आग लावायचं काम केलेलं आहे.
बापरे,
बॉबीने आग लावली.
पाहिलं ना, सगळे खुश होत आहे.
All time experience.
Thank you very much, your under arrest.
आमच्या कोको बाळा बघा कसा पॅक घेऊन बसलाय.
बघा किती भारी आग लावली.
खूप मस्त शेकोटी केली.
अहो, आग लावलीच म्हणतात.
Thank you so much.
आम्हाला बार्बिक्यू करायचंय.
खूप डान्स पण होते.
मस्त आग पेटवली, व्यवस्थित झालंय
मला
खूप मस्त.
सगळं.
आग लावण्याबद्दल खूप चांगला असं हे भेटला.
<laughs> आग लावली तसं नाही व, खरोखरची आग लावली.
खरं
खरोखरची आग लावली.
बापरे, काय करावं आता. अहो, खरोखरची नाही, मराठी शब्द आहे हो.
अहो, खरोखर तुम्ही.
अहो, शेकोटी,
बरं, शेकोटी
मराठी मराठी.
आ,
पेटवली.
शेकोटी म्हणा, शेकोटी.
शेकोटी पेटवली
शेकोटी पेटवली बॉबीना.
येस.
किती भारी शेकोटी पेटवली बघा.
मग आता तुम्ही सगळेच म्हणत होते थंडी, हे बाई यांना थंडी वाजती मेन म्हणजे, म्हणून त्यांनी शेकोटी पेटवली, तर हे सगळे असे बोलतात.
आणि बार्बिक्यू पण करायचे आपल्याला.
हा, लय भारी शेकोटी पेटवली.
हा.
तर आता आम्ही डी डी रिसॉर्टला आलो होतो आणि मस्त एक्सपिरियन्स झाला आमचा. खूप छान, मस्त निसर्गरम्य पूर्ण वातावरण आणि त्यांनी आम्हाला विला वगैरे दिला होता. त्यामध्ये आम्ही सगळं सामान घरून घेऊन आलेलो आणि सगळं असं घरगुती टाईप आम्ही बनवून बाहेर मस्त जेवण वगैरे केलं, मस्त एन्जॉय केलं खूप सारा आणि खूप भारी वाटलं. आणि आता आमची निघण्याची वेळ झाली आहे, सगळ्यांचं आवरलंय, डायरेक्टली थेट घरी. है ना प्रीतू? आता बाकीचे अजून व्हिडिओ काढतायत. हे बघा, सगळेजण व्हिडिओ काढतायत. फक्त आम्ही दोघं मिसिंग आहे, कारण की मी बाळासाठी गाडीमध्ये आली आहे आणि प्रीतम माझ्यासाठी आले, कारण की गाडीमध्ये थोडी एसी लावायची होती म्हणून. चला, आता आपण आपल्या गाडीमध्ये बसून घेऊ आणि रवाना होऊ घरी जाण्यासाठी. आय लागलं.
हॉटेल सोडल्यानंतर पाच सहा किलोमीटरवरती आम्ही आलो जेवणासाठी, कारण दुपारचा टाइम झाला होता आणि म्हटलं काहीतरी पेटपूजा करून जाऊया. एक मस्त असं राजवाडा टाईप हे हॉटेल दिसलं. खूप आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी होत्या. ते यांनी जे हॉटेल ॲम्बियन्स तयार केलेलं आहे ना, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची आठवण देणाऱ्या गोष्टी इथे दिसल्या.
हे बघा, आम्ही याला जेवायला आलोय. खूप भारी हॉटेल आहे.
हम्म.
यांनी जो डेकोरेशन बनवलेला आहे ना, तो अगदी आपल्याला जुन्या काळात घेऊन जातो. आणि मला देखील वाटलं की आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत या हॉटेलमधील देखावे सादर करू.
मराठी माणूस रणांगणात शब्दांची तलवार खेळवत, इतिहासाची गाथा आज सांगतो, वीर बाजीरावाचं नाव घेतो. अरे उठ माझं संग्राम, मराठ्यांचे आठव किती महान, खंजर तबल घोडे स्वार, वीरता दाखवावी हरबार. सिंहासन गाजवलं शिवबान, रक्ताच सक्क कर्ण गड किल्ले ताब्यात घेतले, शत्रूला डखात नेतले. हवामान बाजीरावाचं संवेदनाचं पायी, पण लढाईत अजेय तो वीर मर्द मराठा. इतिहास फिरवून सांगतो आज, गळ्यात तुतारीच मिरवत खडकाच, त्या काळाच मराठी माणूस बनवता. लगीन येतो उगाच धाडस, पण स्वाभिमानाचा छत्रपतीचा वारस. स्वतःवरचा ताबा हरला नाही कधी, वीरता दाखवायला आले बरी.
बसवा याच्यावर का बसवा बरं.
कोकमला ते आपण पण बसू शकतो ना.
हा आली बाबली,
अरे बापरे, कोकम.
सोन पापडी आली बाबली, हसून दाखव.
एक रील पण घे त्याची. कुठं कुठं चालले उद्धवर?
वरती बघा, वरती बघा, वरती.
सासूरवाडीला चालले काही उद्धवर?
लय भारी पोच दिली पप्पा.
हा ना, ये नाही ना.
चला मी लय बारीक दिसते ना?
थांबा, तुम्ही स्टेबल होण्यासाठी थोडीशी हाईट वाढवा.
ही बाय आहे ना धिप्पाड आहे.
हा, मी लय बारीक झाले.
मी पण एवढीशी वाटत तिच्या समोर तोंड.
चेहरा थोडा मोठा पाहिजे.
तुम्ही पण थोडं मान वर घ्या
थोडं आत वर आहे.
बस का?
आणि दिसत.
आणि तुमचे जे हात आहेत ते दिसत आहेत.
ह्या साईडला आहे.
बाहेर बाहेर थोडं.
अय्या
बस.
<laughs> हा, आता बरोबर आहे.
त्या साईडला आहे.
हा, अरे दादा, एकदम परफेक्ट.
आणि मी माझा चेहरा बारीक
थंबनेल क्लिक केला, एकदम परफेक्ट.
ओके,
पण तुमच्या हात दिसत आहे तो.
हा
आहे.
हा
आता
हा.
हा तो असं असा हात का पकडलेला काढा बरं.
नाही, तिकडे नाही बघा, असं इथं.
बबले, थोडीशी पुढे ये, तोंड पुढे घे.
हा
चला.
हा, थोडी ह्या साईडला आहे ना, ह्या साईडला.
हा, बोला आता काहीतरी बोला.
कारवारी मला भूक लागली.
मग चला, आपण बॉबीच्या वाड्यावर जाऊया. चला
आ.
चला.
कारभारीने जेवण बनवणार आहे.
हा, नाही तिकडं तिकडं माणसं लावलेले आहे.
नाही, आमच्या इकडे कारभारी जेवण बनवतात.
काय पाहुणे, कसं काय?
एकदम मजेदार.
हा, झुणका भाकर.
हो, तुमची मान कुठे अडकली एवढी? हलवा ना मान जरा.
हा.
मान झाली ना.
नाही, बाया मोक्या आहेत, पुरुषच बोलतात.
चला, तिकडे आमचे राजकुमार वाट पाहत आहे. आम्ही तुमची दखल घेतो आता. चला.
तुम्ही भाला घेऊन कुठे चालले?
बाला घेऊन गेलो होतो शिकारीवर.
शिकारला. <laughs>
बाय, भेटू आता परत, भेटू भेटू, बाय.
<laughs> भारी, एकदम मस्त वाटलं इकडे. बापरे मम्मी, व- खरोखर तर चारा टाकते काय तू?
वजन घेते.
बापरे.
वजन घेऊन चालले.
<laughs> किट्टू, तू पण घे बाळा सोनपापडी.
घेतलं होतं ना माझ्या किट्टू नको.
बापरे बापरे बापरे, लय भारी वाटतंय. <laughs> निघायचंय का इथं राहण्याचा इरादा आहे परत?
निघायचंय, चला पटकन.
खरं सांगू ना तर असं वाटतंय की गावाकडे आलोय.
खरंच असंच वाटतंय.
हा, आणि इकडनं जायची इच्छाच नव्हती.
हा, झोपून घे वाटतंय इकडे.
हा, इथे झोपतच चटई टाकून.
हा.
तसं पण आपण गावकरी वाटतो यांच्या.
गावकरी वाटत. किट्टू, ठेवून ते आपलं नाहीये बाळा.
दे दे दे, पैसे वापस दिले त्यांनी.
मारो मत हा, इसको मारो मत हा.
थांब, थोड्या वेळ राहू दे, थोड्या वेळ राहू दे. नंतर.
तुझ्यामुळेच झालं.
अहो, हे तर काहीच आहे घाट.
नाही, हा नाही इथे.
तो माहिती तुम्ही गेले असतील ना?
मॅप मध्ये पाहून- हो, गेला. आपण आलेलो ना का एकदा?
अहो, लय बेकार घाट आहे तो.
कंटाळा येतो त्याच्यातून जायला यायला.
आणि पुढचं वन वे तो.
ओम नमः शिवाय कहते चले हम, दिल की राहों में बसे शिव के नगम. हर.